कोरोनामुळे संपूर्ण देशात लॉकडाऊन असताना देवाप्रमाणे आपली काळजी करत असणारे संपूर्ण देशातील आपले पोलीस बांधव आणि म्हणूनच या पोलिसांनाही सुरक्षितता वाटावी म्हणून शिर्डी येथील डी एन स्पोर्ट्स मित्र परिवाराच्या वतीनं या पोलीस बांधवांना हँड ग्लोव्हचं वाटप करण्यात आलंय. यावेळी शिर्डी पोलीस निरीक्षक श्री गंधाले साहेब, ट्रॅफिकचे गोकावे साहेब, कॉन्स्टेबल सुभाष थोरात व त्यांचे सहकारी उपस्थित होते. या उपक्रमासाठी धनंजय जाधव, मारुती पाटील, प्रसाद गोंदकर, हिरसिंग राजपूत, विशाल मोहिते, शुभम गोंदकर, हेमंत गोंदकर, ऋषिकेश जाधव, इम्रान पठाण सह मित्र परिवार उपस्थित होते. Maharashtra Prakshepan news network, Shirdi.